इंडो अखिल कल्याणकारी संस्था मार्फत जाहीरनामा. लोणंद प्रतिनिधी वैष्णव ढमाळ. जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष असे अनेक पदांची पद भरती प्रक्रिया सुरू करण्यात आले आहे. संस्थेचे कार्य हे पूर्णपणे सामाजिक आहे. इच्छुक उमेदवारांनी या भरती प्रक्रियेचा लाभ घ्यावा अशी ही नम्र विनंती. वृक्षारोपण, रक्तदान शिबिर आलेली आहे, तर सर्व युवकांनी या भरतीचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांनी केले आहे. संपर्क.